नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात कर. स्वामींची पूजा करायची आहे. अधिष्ठानाची देवपूजा वगैरे झालेली आहे. तर सर्वप्रथम स्वामींची पूजा करून घेते. आज काय ह्यांनी पूजा केलेली नाही, आज सगळी पूर्ण पूजा स्वामींची माझ्याकडेच आहे. कधी कधी करतात, कधी त्यांना वेळ झाला तर नाहीत करत. आज थोडेसे बाहेर गेलेत त्याच्यामुळं पूजा नाही झालेली. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर बघा आता मी करत आहे आपल्या अधिष्ठानाची पूजाच, म्हणजेच आपल्या स्वामींच्या पादुकांची आणि फोटोची पूजा. तर बघा आज पूर्ण ह्यांनी काही पूजा केलेली नाही, आज सर्व पूजा माझ्याकडे आलेली आहे. तर आज सकाळी, रोज सकाळी ते पूजा करतात, पण आज त्यांनी नव्हती केली, त्याच्यामुळं पूर्ण अख्खी पूजा मलाच करायची आहे. तर सकाळी ते तारक मंत्र वगैरे करून जातात ते, पण ते आज थोडंसं बाहेर गेले होते सकाळी खूपच लवकर. तर असो, तर बघा स्वामींचे जे आपले एकवीस दिवसांची सेवा चालू केली होती, तर बघता बघता चौदा दिवस पूर्ण झाले माझ्या सेवेला. खूप सारा आनंद होतो आणि एवढे चौदा दिवस कसे पटापटा गेले तेही कळलं नाही. आणि म्हणजेच माझे एकवीसपैकी चौदा अनुष्ठानं आज पूर्ण होतात. तर बघा किती दिवस पटापटा गेले आणि कधी एकदाचे आपल्या स्वामींचे प्रकट दिन येतो असं झालेलं आहे. कारण खूप त्या दिवशी मला खूप काही करायचं आहे, खूप नियोजन डोक्यामध्ये ठेवलेलं आहे मी. खूप त्या दिवशी काय काय करणार आहे, कारण मला माझ्या आवडीचा दिवस म्हणजेच माझ्या स्वामींचा प्रकट दिन. तर बघा खूप असं सारं नियोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी मी स्वामींना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कपडेसुद्धा शिवलेले आहेत आणि आणखीनसुद्धा खूप सारे वेगळे वेगळे कप प्रकारचे कपडे शिवणार आहे. तर बघा लोड आणि आसनसुद्धा मी स्वामींना शिवलेलं आहे. तर बघा ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते मी लोड आणि आसनसुद्धा कसे शिवलेले आहेत. तर आजचा पूजेचा पूर्ण ब्लॉग तुम तुमच्याशी मी मिनी व्लॉग शेअर केलेला आहे. पूर्ण खूप मोठा व्हिडिओ नाही, अगदी छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर अगदी सात साडेसात मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, आपला मिनी व्लॉग बनवलेला आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त मी नैवेद्य काय करणार आहे. तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त मी काय काय जे जे करणार आहे ते खूप असंच त्या दिवशी स्पेशल करणार आहे सर्व गोष्टी मी स्वामींसाठी. आणि खूप आतुरतेने मी वाट बघत आहे की तो दिवस कधी येत आहे, कारण खूप मला असं उत्साह झालेला आहे की माझ्या स्वामींचा प्रकट दिन जसा जसा जवळ येईल तसं तसं मला असं उत्साह जास्त वाढलेला आहे. तर बघा त्या दिवशी काय असेल ते सर्व तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल आपल्या स्वामींच्या पूजेचा, अधिष्ठानाचा सर्व काही जे जे मी केलेलं आहे ते ते त्या दिवशी मी सर्व काही वेगळं करणार आहे, ते सर्व त्या दिवशी तुम्हाला बघायला मिळेलच. तर बघा इकडे सारी स्वामींची छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि त्या दिवशीसुद्धा मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की जसं जसं मला एकवीस पारायणं मी चालू केली त्या दिवशीपासून स्वामींनी दररोज मला दिव्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचं फूल दिलेलं आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी सकाळी पूजा करण्या अगोदर जो रात्री दिवा लावलेला होता तर त्या दिव्यामधलं फूल मी तुम्हाला दाखवते. तर अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं तर रोज बघा अशा प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं दिव्यामध्ये तयार होत आहेत. आता एकवीस दिवसाची जशी सेवा चालू केली रोजच्या दिव्यामध्ये असे फूल आहे. रात्री दिवा लावला तरी पण, सकाळी दिवा लावला तरी पण, तर ह्या दिव्यामध्ये कंटिन्यू असं फूल तयार होत आहे. तर बघा मला खूप असा सारा आनंद झाला आहे, कारण मी मागच्या दोन चार दिवसाखालीच एक व्हिडिओ पाहिला होता स्वामी शक्ती या चॅनलवरती. तर त्या ताईंनी दिव्यामध्ये फु दिव्यामध्ये फुलाचं महत्त्वसुद्धा सांगितलेलं आहे की आपल्या दिव्यामध्ये फूल का तयार होतं. तर त्या ताईंनीसुद्धा सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि बराच वेळा केंद्रामध्ये सुद्धा ऐकलेलं आहे की दिव्यामध्ये फूल तयार होणं म्हणजे काय. तर बघा आपली सेवा जी आपण मनोभावे सेवा करतो ती स्वामींच्या चरणी आपली रुजू झालेली असते, म्हणजे स्वामींच्या चरणी ती पोचलेली असते. आणि दिव्यामध्ये फूल तयार होणं म्हणजेच आपल्या घरामध्ये एक दिव्य शक्ती असते, म्हणजेच आपल्या स्वामींचा वास असतो आपल्या घरामध्ये. तर बघा स्वामींचा वास तर आहेच घरामध्ये, स्वामी जे घरामध्ये आहेत हे तर मला शंभर टक्के माहिती आहे, कारण मला सारखं भास होतो त्या गोष्टीचा की माझे स्वामी माझ्या घरामध्ये आहेत आणि तसंही आहेतच. स्वामींचं अधिष्ठान माझ्या घरामध्ये आहे म्हणजे माझे स्वामी माझ्या घरामध्ये आहेतच. तर बघा म्हणूनच मी नेहमी जेवढी जेवढे से दिव्यामध्ये दररोजचं फुलं आलेलं आहे मी तेवढं व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इकडे झालेली आहे माझी सुंदर अशी देवपूजा.
तर स्वामींचं रूप बघा किती सुंदर असं खुलून दिसत आहे आणि सुंदर माझी देवपूजा. तर बघा देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये किती सुंदर असं वातावरण निर्माण होतं आणि छान प्रसन्न असं वाटतं. तर बघा सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. त्याच्यानंतर संध्याकाळीच मी डायरेक्ट मोबाईल हातात घेतला आणि आपल्या पोतीला पोती वाचताना तर पोतीची सुरुवात करण्या अगोदर लाईटच गेली होती, त्याच्यामुळं अख्खच्या अख्खं मी अख्खे अध्याय अंधारामध्ये मोबाईलचा टॉर्च लावून वाचले आणि त्याच्यानंतर लाईट आली. एक लास्टचा अध्याय राहिल्यानंतर लाईट आली. त्याच्यामुळे बघा तर आजचा चौदावा दिवस आहे सेवेचा. जशी सेवा चालू केली तसे खूप छान अशी आत्तापर्यंत कधीच विघ्न आलं नव्हतं, आजच आले. त्याच्यामुळे लाईट गेली होती आणि पूर्ण अंधारात पुस्तक वाचलं, त्याच्यामुळं आज जिथं दीड तासात ला लागायचं तिथं दोन तास लागले वाचायला. तर असो, तर तर बघा माझ्या बऱ्याच साऱ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत ज्यांना एकवीस दिवसाची सेवा करायला जमलेली नाही, तर त्यांनी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशीसुद्धा एक पारायण करू शकतात त्या. तर बघा बऱ्याच मैत्रिणी आहेत अशा की त्यांनी मग त्या दिवशीसुद्धा तुमचं एक पारायण पूर्ण होईल. जर सकाळी तुम्ही लवकर उठून जर स्वामींची पूजा अभिषेक सर्व करून पोथी वाचायला घेतली तर तुमचं एक अनुष्ठानसुद्धा पूर्ण होईल आणि त्याचीसुद्धा तुम्ही पूजा वगैरे मांडून तर अख्खं पुस्तक वगैरे त्या दिवशी वाचून तुमचं एक पारायण अख्खं पूर्ण होईल. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला स्वामींना प्रसन्न करण्याचा आणखीनसुद्धा एक चान्स आहे, म्हणजेच आपले स्वामींच्या प्रकट दिना दिवशी तुम्ही एक पारायण स्वामींना अभिषेक घालून मनोभावे पूजा करून एकवीस अध्याय वाचावे आणि त्या दिवशी तुम्ही स्वामींना जो स्वामींना नैवेद्य आवडतो तो आवडीचा नैवेद्य स्वामींना करावा. तर त्या दिवशीची सेवासुद्धा तुमची तो स्वामींच्या चरणी रुजू करा रुजू हो होईल. आणि आपण जी एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची, सात दिवसाचे जे जे ज्या महिलांनी जे अनुष्ठान केलेलं आहे तर त्या दिवशी बघा तुम्ही स्वामींना नमस्कार करून ती सेवा स्वामींपाशी स्वामींच्या चरणी व्हायची आहे. म्हणजेच त्यांना म्हणायचं स्वामींना की ब स्वामीराया, आजपर्यंत मी जे एकवीस अनुष्ठान जे केलेले आहेत ते तुमच्या चरणी मी सविनय समर्पित केलेली आहे. तर असं बोलायचं आणि दर्शन घेऊन स्वामींना मुजरा करायचा. म्हणजेच आपली एकवीस दिवसाची जी सेवा, अकरा दिवसाची सेवा, आठ दिवसाची म्हणजे सात दिवसाची सेवा जी तुम्ही केलेली आहे ती स्वामींपर्यंत रुजू होते. तर बघा त्या दिवशी हे करायला विसरायचं नाही. ज्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे त्या दिवशी म्हणजेच आपल्याला तेवीस तारखेला हे करायचं आहे. तर बघा आता माझे सर्व वाचन झालेलं आहे आणि आता चालू आहे स्वामींना मुजरा करायचा. तर स्वामींना नेहमी जसा मुजरा करते ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. चला तर आता वेळ आलेली आहे तुमचा निरोप घेण्याची. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका उद्याच्या पुढच्या छानशा नवीन.